नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, 24 जानेवारी 2025चं परिपत्रक आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या. यात काय म्हटलेलं आहे? महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2024 सन 2024-25 अनुदान वितरण. वित्त विभागाकडून अर्थसंकल्प वितरण प्रणालीवर बिम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे, आयुक्त क्रीडा व युवक सेवा, महाराष्ट्र राज्य, पुणे, सहसचिव, उपसचिव, शालेय शिक्षण क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना वितरण करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासनाने सन 2024-25च्या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ देण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. बघा, 2202 सर्वसाधारण शिक्षण, 1 प्राथमिक शिक्षण, 1 संचालन प्रशासन, नगरपालिका शाळा मंडळाचे जिल्हा परिषदेचे प्रशासकीय अधिकारी आणि नियंत्रण अधिकारी आहेत आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे. त्यानंतर रक्कम दिली आहे. बघा, दुसरा आहे सर्वसाधारण शिक्षण 1 प्राथमिक शिक्षण, 104 निरीक्षण, प्राथमिक शाळांची तपासणी. त्यानंतर खाली बघा काय म्हटलेलं आहे. सन 2024-25च्या आर्थिक वर्षात वित्त विभागाने बिम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेल्या उपरोक्त निधी अनुदानाने खालील अटी शर्तीच्या अधीनावर वितरित करण्यात येत आहे. वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास वेळेवर निर्गमित केले शासन निर्णय, शासन परिपत्रक यामध्ये विविध सूचना, अटी तसेच मुंबई वित्तीय अधिनियम 1959मधील परिशिष्ट 26मधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुदेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेतच दर घरबांधणी अग्रिम वितरित करण्यात यावा. यात कोणतीही कसूर होणार नाही याची दक्षता संबंधित नियंत्रण अधिकाऱ्यांनी घ्यावी. 1/5/2021 2001 रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास या अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही. ज्या उद्देशासाठी निधी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही. सदर खर्चाचे प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रानुसार नियंत्रक अधिकाऱ्यांनी दरमहा शासनात 10 तारखेला सादर करावा. विविध शासकीय प्रशासकीय संस्था तसेच अनुदानित संस्थांना सहाय्यक अनुदानाचे मंजूर करण्यापूर्वी त्यांच्याकडून पूर्वी वितरित केलेल्या अनुदानाच्या खर्चाचे उपयोगिता प्रमाणपत्र विभागाने प्राप्त करावीत. यापूर्वी दिलेल्या अनुदानाचा विनियोग पूर्ण झाल्याशिवाय पुढील अनुदान वितरित करण्यात येऊ नये. शासनाने देण्यात येणारे वेतन अनुदान लाभार्थी बँक अकाउंटमध्ये ECSद्वारे प्रदान करणे बंधनकारक राहील. या तर कोणत्याही परिस्थितीत वेतन अनुदानाची रक्कम एकत्रितरित्या ऑफलाईन पद्धतीने वितरित करण्यात येऊ नये. स्थानिक स्वराज्य संस्था तसेच महामंडळ यांना अनुदान वितरित करण्यापूर्वी सदर संस्थाकडून राज्य शासनाला येणे असणाऱ्या रकमेचा आढावा घेण्यात यावा. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.